उन्हाळ्यामध्ये कैरी बघितल्याबरोबर तोंडाला पाणी सुटते आणि त्यातल्या त्यात कैरीचं लोणचं म्हटलं तर बोलायलाच नको. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी अगदी झटपट होणारं मस्त चटपटीत असं कैरीचं लोणचं करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कैरीचं लोणचं करण्यासाठी इथे मी एक तोतापुरी कैरी घेतली आहे. वजनी दोनशे ग्रॅम एवढी कैरी आहे. कैरी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर ही कैरी आपण कापून घेणार आहोत. तर कैरी इथे मी विळीने कापत आहे, तुम्ही ही कैरी चाकूने सुरीने सुद्धा कापू शकता. कैरीच्या आतील जी कोय असते ती काढून टाकायची आणि कैरीच्या तुमच्या आवडीच्या आकाराच्या फोडी करायच्या. लहान, मोठ्या, लांबसर किंवा जशा तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने कैरीच्या फोडी करून घ्या. तर बघा, अशा पद्धतीने मी कैरीच्या जास्त मोठ्याही नाही जास्त लहानही नाही अशा मध्यम आकाराच्या फोडी इथे करून घेत आहे. हे जे कैरीचं लोणचं आहे हे अगदी झटपट तयार होते आणि चवीला खूपच छान मस्त भन्नाट आणि चमचमीत असं लागते. असलं चटपटीत कैरीचं लोणचं जर जेवताना ताटात असेल ना तर आपण दोन चपात्या नक्कीच जास्त खाऊ. तर बघा, सगळी कैरी अशा पद्धतीने कापून घेतली आहे. आता ह्या ज्या कैरीच्या फोडी आहेत ह्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये मी दोनशे ग्रॅम कैरीसाठी एक चमचा मीठ घेतला आहे किंवा चवीनुसार मीठ टाकायचं. यामध्ये अर्धा चमचा साखर, साखरेऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता, परंतु साखर किंवा गूळ घातल्याने मस्त चटपटीत आणि आंबट गोड असं चवीचं लोणचं तयार होते. यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे, अर्धा चमचा धनेपूड आणि एक चमचा लाल तिखट. आता या पॅनमध्ये एक पळी तेल गरम करायचं आहे. आपलं तेल मस्त छान कडकडीत असं गरम झालं की यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी छान अशी तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे, जिरे मोहरी दोन्ही व्यवस्थित असे तडतडले की यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घालूनसुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि ते मस्त गरमागरम असा जो तडका आहे हा आपल्याला कैरीच्या लोणच्यावरती ओतायचा आहे. हळद तिखट आपण इथे कच्चंच वापरलं आहे, त्यामुळे हे गरम तेल हळद आणि तिखटावरती टाकायचं आणि त्या हे लोणचं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जेवताना तोंडी लावण्यासाठी झटपट आणि चटपटीत असं हे लोणचं आपण केलेलं आहे. यामध्ये जास्त काही मसाले वापरले नाहीत. रोजच्या जेवणासाठी तोंडी लावण्यासाठी हे लोणचं खूपच छान आहे. बघा, मस्त कैरीच्या ज्या फोडी आहेत त्या मसाल्याने लटपटीत अशा झाल्या आहेत. हे कैरीचं लोणचं आपण बाहेर ठेवून दोन दिवस आणि फ्रीजमध्ये ठेवून एक आठ दिवस खाऊ शकतो. खूपच मस्त भन्नाट असं हे लोणचं लागते. तर तुम्ही हे कैरीचं लोणचं तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि कसं झालं ते कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आजची कैरीच्या लोणच्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.